Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर चला आजच्या दिवसाची मस्त अशी सुरुवात करूया. तर मी इथे बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी इथे वांगे काढून घेतले. वांगे जे आहेत ते माझे अगदी छोटे छोटे आहेत, पण खूप दिवसांनंतर मी भरीत बनवत आहे म्हणून म्हटलं काही हरकत नाही, छोट्या छोट्या वांग्याचं पण भरीत खूप छान बनते. तसंही खूप छोटे नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम साईज जसं असतो ना तसेच आहेत. तर इथे मी थोडं वांग्याला जे ऑइलिंग करून घेते, त्यानंतरच मी याला छान अशी मस्तपैकी भाजून घेते, कारण भाजलेल्या वांग्याची चव भरीत जो असतो ना तो इतकं टेस्टी आणि भन्नाट बनत असतो ना, खरंच खूपच छान. तर इथे मी वांगे भाजायला ठेवलेली आहे, कारण कसं आहे ना, वांग्याचं भरीत म्हटलं तर चिवला इतकं आवडते की ती मग त्याच्यासोबत भात पण खाऊन घेते.
इथे मी थोडं भात पण लावून घेतलं.
आणि म्हटलं सकाळी सकाळीच पूर्ण स्वयंपाकच आवरून घेते. तर इथे बघा मी आता थोडं कणिक वगैरे मळून घेते आणि कणिक म्हटल्यानंतर मला लक्षात आलं की माझ्याकडे कणिकच संपलेलं होतं. आणि बरेचदा असं होत असते पूर्ण लास्ट मोमेंटपर्यंत आपल्या गोष्टी लक्षातच राहत नाही. आणि आता बघा इथे माझं पूर्णपणे कणिक जो आहे तो संपलेला आहे. मी पूर्ण त्याला डब्याला म्हणजे घासून घासून तिथला जेवढं होऊ शकते तेवढं मी तिथलं पीठ जे आहे ते काढून घेतलं. आणि आता मी छान कणिक मळून घेणार आहे. त्याआधी मी इथे जग पण माझं म्हणजे पाण्याचं जग जो होतं तो तिथला पाणी जे आहे म्हणजे संपलेला होता, म्हटलं जग पण भरून घेते. त्यानंतर इथे मी कणिकसोबतच माझे बाकीचे पण कामे मी इथे करून घेते. कणिक मळून ठेवून दिली मी बाजूला. त्यानंतर बघा इथे मी भाजीची फोडणी घालते. ॲक्च्युली भाजी मी खूपच साध्या आणि सोप्या याच्यात बनवणार होती, पण काय झालं ना माझ्याकडे टमाटरच नव्हते. मी सगळं म्हणजे कसं आहे ना, कालच मी फ्रीज वगैरे साफ केला आणि आज आमच्याकडे मार्केट असते, त्याच्यामुळे मी टमाटरच नव्हते. पण आता भरीत तर मी माझे वांगे तर पूर्ण भाजून झालेले आहे, म्हणून मग मी एक सोल्युशन म्हणून चिंच होती माझ्याकडे, तर चिंच भिजत घातली आणि खरंच खूपच छान झालं होतं भरीत. कारण आमचं व्हॉइसओव्हर मी म्हणजे पूर्णपणे हा दिवस झाल्यानंतर मी देते, त्यामुळे इतकं छान झाला होता ना की खूपच. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर तुमच्याकडे टमाटर अवेलेबल नसतील तर तुम्ही चिंच घालून देखील टमाटरची चव आपल्या भाजीला देऊ शकता. तर त्यानंतर बघा भरपूर कांदे मला घ्यायचे होते आणि एवढे कांदे बारीक बारीक चिरायला माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता, म्हणून मी इथे हा माझ्याकडे चॉपर होता त्यामध्येच पूर्ण चॉप करून घेतले आणि खरंच खूप छान अगदी बारीक होऊन जातात, पूर्णपणे बारीक होतात जसं आपल्याला हवं तसंच.
त्यानंतर मी इथे भाजी पण फोडणी देऊन दिली. ॲक्च्युली कसं आहे ना, म्हणजे दोन वांगे खूप छान निघाले होते, पण एक थोडा वांगा जो आहे तो खराब होता, त्यामुळे मी वरचं जेवढं चांगला भाग होता तेवढं घेऊन घेतलं. त्यानंतर छान बारीक बारीक मॅश करून घेतलं त्या. आणि इथे बघा मी म्हणजे कसं आहे ना, खूप म्हणजे नेहमी नेहमी वांग्याचं भरीत वगैरे बनवत नाही, कदाचितच आमच्याकडे बनत असतो आणि आता तर भरपूर दिवसानंतर बनला. तर इथे माझी भाजी पण झालेली होती, म्हटलं आता पोळ्या पण घालून घेते. आणि पोळी म्हणजे घालतच होती तेवढ्यात चिऊ बघा, तिला जेवायचं होतं. ॲक्च्युली वेदू आणि वेदूचे पप्पा जरा बाहेर गेले आहे थोडे, तर म्हटलं की इथेच बस तू. ती इथेच ओट्यावर बसली आणि ती जेवण आपलं एन्जॉय करताय. त्यानंतर वेदू आला आणि वेदूला अजिबात वांग्याचं भरीत आवडत नाही. तो भाजी विचारल्याबरोबरच म्हटलं की मी खाणार नाही, मला दुसरं काहीतरी दे, म्हणजे तेव्हाच मी खाणार. तर मग म्हणते की तो मला उपमा बनवून दे. तर बघा इथे तुम्ही माझी घाई गडबड बघू शकता, कारण लास्ट मोमेंटवर मग माझा हा उपमा बनवायचा जो आहे प्लॅन बनला. तर म्हटलं उपमा देईन तर तू भाजीपोळी खाशील का, तर तो म्हटला हो खाणार. म्हणून मग मी इथे उपमा बनवून देते. कधी कधी होते गोष्टी मुलांकडून जर करून घ्यायच्या असतील तर मग आपल्याला पण थोडी मेहनत जी आहे ते करावीच लागते. तर तो भाजीपोळी खाल्ला पाहिजे म्हणून मी इथे थोडा उपमा पण बनवून घेते. आणि टिफिनवर खूपच म्हणजे तुम्हाला जर टिफिन म्हणजे टिफिनवर काय द्यायचं प्रश्न येत असेल तर तुम्ही टिफिनवर थोडं छोट्या ब्रेकसाठी उपमा आणि भाजीपोळी पण देऊ शकता. तर मी ते भाजीपोळी आणि उपमा या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या देणार आहेत. तर बघा इथे माझी खूप गडबड झालेली आहे, पण मी व्हिडिओमध्ये खूपच फास्टमध्ये म्हणजे व्हिडिओ जो आहे तो केलेला आहे, कारण रिअलमध्ये एवढी फास्ट तर नसते आपली स्पीड. कारण पण मला असं वाटते की काश माझ्याकडे पण एवढी स्पीड असती, एवढ्या स्पीडनी मी माझ्या घरातली प्रत्येक कामे मी आवरली असती. पण असू द्या, आता एवढी जर स्पीड राहिली तर एवढी स्पीड तर मोबाईलचीच राहू शकते, व्यक्तीची राहू शकणार नाही. तर बघा इथे माझं जो आहे उपमा मी इथे बनवून घेत आहे. तसंही इथे माझं पूर्णपणे जो आहे स्वयंपाक झालेलाच आहे. आणि मला अशीच सवय आहे, म्हणजे जसं जसं मी ज्या ज्या वस्तू करते आणि प्रत्येक वस्तू तुम्ही बघतच असाल आजपर्यंत माझे व्हिडिओ, मी जेव्हाच्या तेव्हाच वस्तू सगळ्या उचलून ठेवून देते जिथल्या तिथे. त्यामुळे माझं घर आणि माझं किचन फुल ऑर्गनाईज असतो. त्यानंतर मी मुलांचे टिफिन पॅक केले आणि हिला खूपच सवय आहे, म्हणजे टिफिन वगैरे पॅक करत असताना दोघंही इथे येऊन राहतात. त्यांनाही असं वाटते की मम्मी काय देते ना काय नाही, आणि जास्तचं दिलं तर ते तेव्हाच कमी करून कमी करायला लावतात मला. तर अशा प्रकारे मी दोघांचेही टिफिन जे आहे ते पॅक केले आणि आज माझा पूर्णपणे स्वयंपाक जे आहे ते पूर्णपणे आवरलेला आहे. भांडे वगैरे जे आहे मी नंतर म्हणजे वॉश करणार, त्याआधी मी मुलांना तर इथे बघू शकता घरातली कामे मी सगळी आवरून घेतली पटापट. ॲक्च्युली मला म्हणजे मार्केटमध्ये भाजीचं आणायला जायचं आहे आणि भाजीचं आणल्यानंतरची तर अवस्था तुम्हाला समोर दिसेलच. तर म्हणून म्हटलं इथे मी थोडी म्हणजे तयार झाली. त्यानंतर गेलो आम्ही स्मार्ट बाजारला. तर इथेच स्मार्ट बाजार जवळच आहे. यामधल्या काही मला वस्तू पण घ्यायच्या होत्या. तर मार्केटमध्ये पण गेली, बाजार घेतला, त्यानंतर काही वस्तू पण घेतल्या आणि आली आता घरी. तर घरी इथे मी सगळ्या वस्तू ज्या आहे सगळ्या काढून घेते. तर अशा प्रकारे बघा मी दोन्ही साईडला भाजीचं वगैरे जे आहे ते काढून घेतलं आणि आता हे सगळं भाजीचं मी छान वॉश करून घेणार आहे. त्याआधी मला एक गोष्ट म्हणजे लक्षात आली, तर बघा हे ब्रेड मी म्हणजे घेऊन आली होती, इथेच एक बाजूला किराणा शॉप होता तिथून आणलेला होता. तर यावर डेट जो आहे तो म्हणजे आजचाच होता, म्हणजे एक्सपायर झालेला होता. तर तो मी रिटर्न करायला गेली. तर बघा रिटर्न करून आली मी. आणि असं बरेचदा होत असते आपल्यासोबत, आपण भलत्याच्या सलत्या वस्तू विदाऊट डेट बघताच आपण घेऊन येतो. तर तसं न करता प्लीज कुठल्याही खायच्या वस्तूची डेट बघत जा, एक्सपायरी डेट नक्की चेक करा. त्यानंतर बघा मी ह्या सगळं भाजीचं जे आहे ते छान वॉश करून घेतला. अगदीच म्हणजे मी नेहमीच अशाच पद्धतीने वॉश करते. एका पातेलीमध्ये स्वच्छ पाणी घेते, एका पातेलीमध्ये मी पाण्यामध्ये एक चमच हळद घालून घेते आणि त्याच पाण्यामध्ये सगळं भाजीचं मी छान असं वॉश करून घेते. अगदी म्हणजे सुक्या कापडाने मस्त पूर्णपणे पुसून छान ऑर्गनाईज करून घेते. आणि सोबतच पूर्ण वीकचा जो प्लॅन असतो माझा भाजीचा, मी आजच्याच दिवशी म्हणजे पूर्णपणे रेडी करून ठेवून देते. जसं शेंगा वगैरे सगळ्या जे आहेत, भेंडी वगैरे सगळं कट करून मी बरोबर ठेवते डब्यामध्ये. त्यानंतर बघा कोथिंबीरचं बरेचदा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असते. अशा प्रकारे कोथिंबीर जर ठेवली तर खूप छान असते. तर बघा कोथिंबीर मी छान म्हणजे तोडून घेतली. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने मस्त अशी धुवून घ्यायची. अगदी त्याच्यातली धूळ माती वगैरे सगळी निघून गेली की मग कोथिंबीर बघा तुम्ही जर 1 वीक 2 वीक कितीही दिवस तुम्हाला जर स्टोअर करायची असेल तर अशा प्रकारे जर तुम्ही स्टोअर कराल तर खूपच छान असते कोथिंबीर. माझी तर मागच्या वीकची पण कोथिंबीर जशीच्या तशी आहे. त्यानंतर बघा इथे मी एक छान कॉटनचं कापड घेतला, म्हणजे टॉवेल होता माझ्याकडे जो यूजच केला नाही आम्ही, तर मी इथे कोथिंबीरसाठी स्पेशल हा टॉवेल ठेवलेला आहे. यामध्ये मी थोडं म्हणजे हलक्या हाताने कोथिंबीर छान पाणी त्याच्यातलं काढून घेतलं आणि थोडा एखादी तास जे आहे मी फॅनमध्ये या कोथिंबीरला असंच सुकवायला ठेवते. म्हणजे काय ना, मी नेहमीच अशाच पद्धतीने कोथिंबीर म्हणजे फ्रेश आणि ऑर्गनाईज ठेवत असते. त्यानंतर बाकीचं भाजीपाला पण माझं इथे मी पूर्णपणे जे आहे छान कट करून वगैरे ठेवून दिलं, भाजीचं वगैरे तोडून घेतलं. आणि बघा कोथिंबीर इथे माझी छान सुकली होती. छान मी एका सुरीने छान बारीक बारीक कट करून एका डब्यामध्ये मी असंच म्हणजे ऑर्गनाईज करून ठेवून देते. म्हणजे रोजच्या घाई गडबडीमध्ये जसं सकाळच्या घाई गडबडीमध्ये संध्याकाळी कुठल्याही नाश्त्याला कोथिंबीर भरपूर म्हणजे यूज होत असतो. तर अशा प्रकारे वेल ऑर्गनाईज असली कुठलीही म्हणजे वस्तू तर किती छान ना.
तर तुम्ही इथे बघू शकता सगळे म्हणजे मी भाजीचं वगैरे कट करून वॉश करून सगळं मी ऑर्गनाईज करून ठेवून दिलं. म्हणजे आता मला पूर्ण वीक म्हणजे स्वयंपाकाचं भाजीचं काहीही टेन्शन नाही. अगदीच मी पूर्ण प्लॅनिंग जे आहे मील प्लॅनिंग ऑलरेडी करून ठेवली. त्यानंतर बघा मार्केटमधून आल्यावर भाजीचं आणल्यानंतर भरपूर म्हणजे आपल्याकडे किचन वेस्ट असतो. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण किचन वेस्ट जो आहे तो गोळा करून घेतलं आणि याचं मी काय करणार आहे ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला फ्युचरमध्ये खूप छान छान व्हिडिओ माझे बघायला मिळणार.
नंतर
जो काही वेस्टेज भाजीचं सगळं मी अशा प्रकारे छान कट करून घेतलं आणि तुम्ही इथे बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता पूर्णपणे माझा किचन जो आहे अस्ताव्यस्त झालेला आहे. तर मी माझ्या किचनसोबत व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So bye friends, have a nice day.